प्रभाग 13मध्ये सुरेश भाऊंची जोरदार लाट, नागरिकांच्या मनात एकच नाव, सुरेश बनसोडे. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 13मध्ये सध्या एकच नाव वेगाने पुढे जाताना दिसतंय, सुरेश भाऊ बनसोडे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रभागातील छोट्या मोठ्या समस्यांवर तातडीने धाव घेणारे, लोकांच्या प्रत्येक अडचणीला स्वतःच्या कामासारखं समजून सोडवणारे हे नाव म्हणजे सुरेश भाऊ. पाणीपुरवठा असो, नालीकाम असो, रस्त्यांचा प्रश्न असो किंवा स्वच्छतेचा मुद्दा, प्रत्येक कामासाठी एकच ठरलेला पत्ता, सुरेश भाऊ बनसोडे. सध्या प्रभागात सुरेश भाऊंच्या भेटीगाठी सुरू आहेत आणि गंमत म्हणजे जिथे जातात तिथे तुफानी प्रतिसाद. महिला, तरुण, ज्येष्ठ प्रत्येक गटातून मिळणारा प्रचंड पाठिंबा पाहून एकच चर्चा जोरात, काम करणारा नेता हवा असेल तर सुरेश भाऊच. त्यांची शांत, जमिनीवरची काम करण्याची शैली, प्रामाणिक, विश्वासू नेतृत्व आणि नागरिकांच्या मनात खोलवर असलेली आपुलकी यामुळेच प्रभाग क्रमांक 13मध्ये सध्या संपूर्ण वातावरण सुरेशभाऊ बनसोडे यांच्या नावाभोवती फिरताना दिसते. आता निवडणुकीत कोण बाजी मारणार हे लवकरच कळेल, पण सध्या लोकांच्या मनातला सूर मात्र एकच, सुरेश भाऊ अगेन.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.